अनेक मौल्यवान जीव वाचू शकतील असे रस्ते अपघातात पीडितांना मदत करण्यासाठी, नागरिकांचे प्रबोधन करण्यासाठी तसेच रस्ते अपघातातील जखमींना चोवीस तास रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करून देणारे नांदगाव खंडेश्वर येथील पीपल वेलफेअर रोड सेफ्टी असोसिएशनचे अध्यक्ष रुग्णसेवक राहुल गुल्हाने यांनी वेळोवेळी रस्ते अपघातग्रस्तांना मदत केल्याबद्दल त्यांना एकोणतीस सप्टेंबर रोजी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते भारत गौरव पुरस्कार सेवा सन्मान देऊन उत्कृष्ट रस्ता सुरक्षा कार्यप्रणाली आणि राष्ट्र उभारणीतील योगदानाची दखल घेऊन त्यांना गौरविण्यात आले. एका कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचा सन्मान करण्यासाठी त्यांना बोलविण्यात आले होते. या प्रसंगी बोलताना त्यांनी असे निदर्शनास आणले की अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी लोकांना प्रवृत्त करण्याचा महाराष्ट्र राज्य जनजागृती अभियान राबविण्यासाठी आम्ही मनापासून प्रयत्न करीत आहे. ते यावेळी म्हणाले की उपचारासाठी रुग्णालयात पोहोचवण्यापूर्वी वेळेवर उपचार किंवा प्राथमिक उपचार मिळाल्यास अनेकांचे प्राण वाचू शकतात. यासाठी people welfare road safety association Nandgaon Khandeshwar या सामाजिक सेवाभावी संस्थेमार्फत नांदगाव खंडेश्वर तालुका शहर अंतर्गत रस्ते अपघातातील अपघातग्रस्तांना तात्काळ रुग्णवाहिकेचे उपलब्ध करून देत लागले. ती मदत चोवीस तास देण्यात येते. लोकांनी घाबरू नये की त्यांना पीडितांना मदत केल्यास त्यांना पोलिसांकडून त्रास होईल, असे ते म्हणाले. लोक कोणालाही त्रास देणार नाहीत, किंबहुना ते अशा लोकांचा सन्मान करतील. रस्ते अपघातात जखमींना तसेच गरजूंना मदत करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. Bureau report, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव..